हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु वेळेचा अभाव आहे आणि त्यामुळे माझं जे म्हणणं आहे, जे काय भारतीय संविधानाविषयी मला सांगायचं होतं, जे काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुषांच्या विचारांबद्दल मला सांगायचं होतं, ते एक थोडक्यामध्ये सारांश रूपाने मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
आलं का पा, आलं का पा. कोणतं चॅनल
आपण
कुठे आलं नाही, चालू आहे.
Hello hello hello. सूरज तो सूरज है, चमकना जिसका काम है. सूरज तो सूरज है, चमकना जिसका काम है, जिसने जिंदगियों को संवारा, डॉक्टर अंबेडकर उनका नाम है, डॉक्टर आंबेडकर उनका नाम है. या देशाचं संविधान ज्यांनी लिहिलं, ज्या संविधानाच्या आधारावर या देशाचा कारभार सध्या चालू आहे, या देशाच्या संविधानाविषयी मला या ठिकाणी संयोजकांनी विषय दिलेला आहे. तत्पूर्वी संविधान सांगण्यापूर्वी संविधानाची जडणघडण कशी होत गेलेली आहे हे सुद्धा सांगणं महत्वाचं आहे. म्हणजे आपण इतिहासामध्ये वाचत आलेलो आहोत, पूर्वीचा काळ चार वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र.
5च मिनिटं सर, 5च.
प्रत्येक वर्णाला ज्याचं त्याचं काम दिलेलं होतं, प्रत्येकाला काम बांधून दिलेले होते आणि त्यानुसार प्रत्येकानं काम करणं, समाजामध्ये वागणं हे इथल्या वर्णव्यवस्थेला अपेक्षित होतं. मग कालांतराने या धर्तीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 14 एप्रिल रोजी जन्म झाला.
लाईव्ह जायला किती पैसे?
बाबासाहेबांच्या रूपानं या देशातल्या हजारो करोडो शोषित वंचित नागरिकांना त्यांच्या हक्काचं स्थान मिळवून देणारा, त्यांचे अधिकार मिळवून देणारा एक माणूस या ठिकाणी निर्माण झाला, ज्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताचं संविधान लिहिलं, ते भारताचं संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक अनुभवातून सामोरं जावं लागलेलं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिक्षण घेत होते, शालेय शिक्षण घेत होते, तर त्यावेळेस त्यांना कशा पद्धतीने वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागलं हे आपल्या सर्वांनाच माहित आहे. केवळ अस्पृश्य समाजातील आहेत यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे केस नाभी कापत नव्हता का? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्य समाजाचे आहेत. गाडीवानांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा कळालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्य समाजाचे आहेत, त्यावेळेस त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या गाडीतून उतरवलं. का? तर ते अस्पृश्य समाजाचे आहेत. एवढंच काय, ज्यांना या देशामध्ये लोकमान्य नावाची पदवी, स्वयंघोषित पदवी मिळालेली आहे, असे लोकमान्य सुद्धा त्यांचं जे केसरी वर्तमानपत्र होतं, या केसरी वर्तमानपत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे वृत्तपत्र चालू केलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की बाबासाहेब, आपण जे समाजामध्ये काम करत आहोत ते समाजामध्ये करत असलेलं काम आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे.
कोण पाहिलं आपलं असं? हम्म. नाही, दुसरे कोणतरी. हम्म.
यासाठी आपल्या समाजाचं, आपल्या चळवळीचं एक वृत्तपत्र आवश्यक आहे.
ते
हे वृत्तपत्र आपण काढलं पाहिजे. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकमान्य टिळकांच्या कार्यालयामध्ये गेले. लोकमान्य टिळकांच्या कार्यालयात जाऊन त्यांनी सांगितलं की माझं चळवळीचं मी वर्तमानपत्र काढत आहे आणि या चळवळीच्या वर्तमानपत्राची जाहिरात ही आपल्या केसरी या वर्तमानपत्रामध्ये मला द्यायची आहे. की अशा अशा पद्धतीचं वर्तमानपत्र निघालेलं आहे. त्यावेळेस लोकमान्य टिळक बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले की मिस्टर आंबेडकर, तुम्ही अस्पृश्य समाजाचे आहेत आणि अस्पृश्य समाजाच्या व्यक्तीनं काढलेल्या पेपरची जाहिरात जर मी माझ्या पेपरमध्ये दिली तर माझा पेपर बाटल आणि माझे लोक सुद्धा ती पेपर वाचणार नाही. अशा प्रकारचे उद्गार तिथल्या लोकमान्यांनी सुद्धा काढलेले आपल्याला वाचनामध्ये मिळतात.
बस झालं. बनवतो.
म्हणजे बाबासाहेबांना कसा संघर्ष करावा लागला जन्माच्या, म्हणजे शालेय जीवनापासून.
आपल्याला करावं लागतंय.